amruta fadnavis नाव जरी घेतलं तरी अनेकांच्या भुवया उंचावतात. amruta fadnavis यांच्या वक्तव्यावर, त्यांच्या गाण्यांवर, त्यांच्या वागण्यावर टीका होते. मात्र काही असलं तरी आज आपण पाहणार आहोत ते अमृता यांच्या हृदयातील देवेंद्र फडणवीस. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. महाराष्ट्रातलं सध्याचं राजकारण हे रणसंग्रामापेक्षा कमी नाहीये. या राजकीय रणभूमीवर एक नेता योद्धासारखा उभा आहे. याची खरी ओळख कोण सांगू शकेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर थांबा, या प्रश्नाचं उत्तर दिलंय होम मिनिस्टर यांच्या होम मिनिस्टर amruta fadnavis यांनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि amruta fadnavis ही दोन्ही चर्चेतील नावं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर राजकीय दबाव, प्रचंड ताण, मात्र त्यांच्या मागे सावलीसारख्या उभ्या राहिल्या त्या महाराष्ट्राच्या वहिनी साहेब अर्थात amruta fadnavis. त्यांनी फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाचा एक एक पैलू जगासमोर मांडलाय. देवेंद्र फडणवीस रोमॅन्टिक नाहीत, मात्र सपोर्टिव्ह आहेत, विश्वासू साथीदार आहेत, असं एका मुलाखतीत amruta fadnavis यांनी म्हटलंय. कारण amruta fadnavis यांच्या कोणत्याही निर्णयाला ते विरोध करत नाहीत. जे काही मी करणार आहे ते सर्वांसाठी चांगलंच असेल असा विश्वास आणि प्रोत्साहन फडणवीस देतात. मुलगी दिविजाच्या जन्मानंतरही त्यांनी करिअरला विरोध केला नाही असंही त्यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर देवेंद्र फडणवीस हे अब्सेंट हजबंड असले तरी त्यांचा गर्व आहे मला, कारण त्यांनी महाराष्ट्रासाठी दिलेला वेळ, महाराष्ट्रासाठी केलेला त्याग आणि त्यांचं सतत सुरू असलेलं काम, त्यामुळे कधीही तक्रार करत नसल्याचं amruta fadnavis यांनी म्हटलंय. कधी कधी राजकीय व्यक्तींच्या यशामागे त्यांच्या जोडीदाराची निशब्द भूमिका दडलेली असते. amruta fadnavis यांचं हे वक्तव्य म्हणजे त्या सायलेंट सपोर्टचं प्रतीक आहे, जे कुटुंबाला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला आधार देतं. महाराष्ट्रासाठी देवेंद्र फडणवीस काय करतात हे amruta fadnavis यांना चांगलंच माहिती आहे. 10 वर्षात फक्त एकच सुट्टी त्यांनी घेतली आहे, तीही मुलगी दिविजाच्या आग्रहामुळे मथुरा वृंदावनमध्ये जाण्यासाठी. फडणवीस यांचं जीवन म्हणजे राजकारणाच्या वाटचालीत वैयक्तिक त्याग. तो थकून घरी येतो, मी डिस्टर्ब करत नाही, आम्ही भांडण करत नाही, कारण आम्ही एकमेकांना समजावून घेतो, अशी बाजूही amruta fadnavis मांडतात. मुंबईतलं इन्फ्रास्ट्रक्चर, मुंबई महाराष्ट्रात रस्ते, पूल, भ्रष्टाचार्यांवर कारवाई या सर्व गोष्टी देवेंद्र फडणवीस गुंतलेले असतात. त्यांच्या मनात सतत महाराष्ट्राच्या विकासाचा विचार असतो. पंतप्रधान मोदीजींच्या निर्णयामुळे देवेंद्र मुख्यमंत्री झाले, मात्र त्यांचा प्रामाणिकपणा आणि कष्ट हे विसरता येणार नाहीत असं ठाम मत amruta fadnavis यांनी मांडलंय. amruta fadnavis यांनी देवेंद्र फडणवीसांचा आणखी एक पैलू सांगितला, तो म्हणजे महिला स्वातंत्र्य. महिलांनी स्वातंत्र्य घेतलं पाहिजे, स्वतःचा विचार केला पाहिजे, असे सल्लेही फडणवीस देतात असं अमृता यांनी म्हटलंय. त्याचबरोबर फडणवीस घरी येतात तेव्हा कधीच राग आणि नैराश्य घेऊन येत नाहीत असंही त्यांनी सांगितलंय. राजकीय आयुष्याच्या गडबडीतही दिविजाचा वाढदिवस ते कधीच विसरत नाहीत आणि गणेशोत्सव, दिवाळी, होळीचा सण एकत्र साजरा करणं ही फडणवीस कुटुंबाची खासियत असल्याचंही अमृता यांनी म्हटलंय. आम्ही दोघं एकत्रित गाणं गायलं नाही, मात्र त्यांना गाणं आवडतं. लग्नाच्या वेळी पिया अब तो आजा हे गाणं मी गायलं होतं, त्यावेळी फडणवीसांनी फक्त अमृता माय डार्लिंग एवढंच गायलं होतं, अशी आठवणही त्यांनी शेअर केली. फडणवीसांचं नेतृत्व हे शांत, धोरणात्मक आणि विकासाभिमुख आहे. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी कुटुंबियांकडेही दुर्लक्ष केलेलं नाही. त्यामुळे सत्तेचा ताण, प्रेमाचा स्पर्श आणि नात्यातला आत्मविश्वास हीच फडणवीस घराण्याची खरी ओळख आहे. ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जपली आहे. एकूणच मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या हृदयात स्थान निर्माण करणारे मुख्यमंत्री फडणवीस हे अमृता यांच्या हृदयातले देवेंद्रही आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.